भावसार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेमार्फत नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवस्मारक सभागृह येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर शहराचे लोकप्रिय आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे होते. जिल्हा सरकारी वकील तसेच महाराष्ट्र सीबीआय वकील प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते भावसार समाजातील शंभर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कृषी अधिकारी सुधीर जोशी, सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व भावसार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे हे होते. सुधीर जोशी यांनी आपल्या मनोगतातून भावसार समाजाच्या उत्पत्तीचा इतिहास सांगितला. विद्यमान आमदार, माजी पालकमंत्री सोलापूर शहर विजयकुमार देशमुख यांनी भावसार समाजातील विद्यार्थी हे I A S, I P S बनले पाहिजेत असे मत व्यक्त केले. कार्यक्रमात गिरीश माळवतकर अध्यक्ष भावसार प्रतिष्ठित, सचिव अरुण आकुडे सचिव भावसार प्रतिष्ठान, प्रतिष्ठान सदस्य विजय पुकाळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष नवीन तापसे, खजिनदार सतीश हिबारे यांची मोलाची मदत लाभली. याप्रसंगी भावसार समाजातील शंभर विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सीबीएसई परीक्षेत प्रथम आलेली विद्यार्थिनी प्रणाली महेश महिंद्रकर हिला गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यानिकेतन हायस्कूलचे मुख्याध्यापक गोपी नवले यांनी केले. दहावी बोर्ड परीक्षेत भावसार समाजात प्रथम आलेली विद्यार्थिनी रपुरे अनुष्का संतोष, कटारे गौरव संतोष, महेंद्रकर पियुष नितीन, बारावी बोर्ड प्रथम आलेले दंतकाळे साक्षी संतोष, बासुतकर अर्पिता संजीव, महेंद्रकर मुकेश संतोष, निनाद गोपीनाथ नवले, संस्कार उल्हास डोईजोडे, सागर मोहन महेंद्रकर, जाधव खुशी प्रशांत, आसावरी नागेश क्षीरसागर, संस्कृती संजय हंचाटे, श्लोक विशाल खमितकर, प्रियरत्न राजू हिबारे यांना पदवीधर पदवी मिळाल्याबद्दल गौरवण्यात आले. कार्यक्रमाला भावसार समाजातील बापू ढगे, शशिकांत रंगदळ, श्रीकांत अंबुरे, सुधीर क्षीरसागर उपस्थित होते. श्रीराम डोईजोडे यांनी देखील कार्यक्रमात भेटवस्तू देऊन विद्यार्थ्यांना मोलाची मदत केली. याप्रसंगी सुनील डोईजोडे, उल्हास डोईजोडे, सतीश हिबारे, महेश बबलादी, संतोष आकुडे, राजू जाधव, सौरभ क्षीरसागर, निरंजन माळवतकर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला भावसार समाजाच्या अध्यक्षा प्रणिता महिंद्रकर यांची उपस्थिती होती. हिंगलाज माता पतसंस्थेच्या सदस्या शोभा आकुडे या देखील उपस्थित होत्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.